फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. कोपरगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी एच एस सी व एस एस सी परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये विशेष नैपुण्य मिळविणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा गौरव सोहळा आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली व मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. यावेळी एच एस सी व एस एस सी परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये विशेष नैपुण्य मिळविणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा यथोचित असा सन्मान अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक व आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आला आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी एच एस सी व एस एस सी परीक्षेत विशेष यश संपादन करणाऱ्या कोपरगाव मतदारसंघातील गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा गौरव सोहळा आयोजित केला जातो. त्याचप्रमाणे वार नऊ जून रोजी सकाळी कृष्णाई बँक्वेट हॉल, कोपरगाव येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाला आहे. याप्रसंगी अभिनेते व दिग्दर्शक प्रसाद ओक व आमदार आशुतोष काळे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सदर कार्यक्रमासाठी ज्येष्ठ नेते पद्मकांत कुदळे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन डॉक्टर मच्छिंद्र बर्डे तसेच सर्व संचालक मंडळ व उद्योग समूहाच्या संलग्न संस्थांचे पदाधिकारी तसेच माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दहावी बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारानिमित्त कोपरगावात येणं झालं आणि त्यानिमित्ताने माननीय आमदार आशुतोषजी काळे यांची भेट झाली. काळे साहेबांना प्रचंड मोठा वारसा तीन पिढ्यांचा, माननीय कैलासवासी शंकररावजी काळे, त्यानंतर माननीय अशोकजी काळे आणि आता आशुतोषजी काळे, उच्च विद्याविभूषित घराणं असं म्हणता येईल आपल्याला. स्वतः आशुतोषजी परदेशात शिकून आले, पण तरी परदेशात थांबले नाहीत. कोपरगावच्या विकासासाठी, पर्यायाने महाराष्ट्राच्या विकासासाठी, पर्यायाने भारताच्या विकासासाठी इथे येऊन समाजकारण करणं, राजकारण करणं हे त्यांना महत्त्वाचं वाटलं. हा मला फार कौतुकाचा मुद्दा वाटतो. ज्या पद्धतीने आशुतोषजी या भागात काम करतायत ते खरोखर उल्लेखनीय आहे, वाखाणण्यासारखं आहे. मग रस्ते असतील, पाणी प्रश्न असेल, अत्यंत हिरिरीने ते हे सगळे प्रश्न सोडवण्याच्या मध्ये उतरलेले आहेत, उतरतायत. आणि आज या कार्यक्रमातून दिसलं की सामान्य माणसांचं प्रेम असलेला आमदार आहे माननीय आशुतोषजी, आणि हे प्रेम त्यांना कायम मिळत राहील, कारण ते काम करत राहणार आहेत. आणि त्यांचे विचार मला फार आवडले की भारत महासत्ता कसा बनेल याचा विचार आज विद्यार्थ्यांनी केला पाहिजे आणि त्या दृष्टीने पावलं टाकली पाहिजे. तर मला असं वाटतं हे विचार सुशिक्षित आणि उच्च शिक्षित माणसाचेच असू शकतात, त्यामुळे ते आशुतोषजींचे आहेत. आज त्यांना भेटून कोपरगावमध्ये येऊन फार बरं वाटलं. रयत शिक्षण संस्थेचा भला मोठा मजबूत पाया त्यांच्या पाठीशी आहे आणि त्याच्याच जोरावरती अत्यंत समृद्ध काम इथून पुढे महाराष्ट्रात करतील अशी आशा वाटते. आशुतोषजींना इथून पुढच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
करतो. तसेच सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण सर्वांनी दहावी आणि बारावी दोन्ही स्टँडर्डमध्ये चांगल्या पद्धतीने यश संपादन केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं अभिनंदन. तसेच मी त्या सर्व पालकांचं आणि आपल्या सर्व शिक्षकांचं देखील अभिनंदन करतो, कारण ते देखील तेवढ्याच अभिमानास किंवा अभिनंदनास पात्र आहे आणि म्हणून त्यांचं देखील अभिनंदन. आपण वर्षभर चांगल्या पद्धतीने मेहनत करून हे यश संपादन केलं, तर म्हणजे आपण विचार जर केला तर या वयामध्ये आणि या काळामध्ये आपलं मन विचलित व्हावं असे अनेक गोष्टी आहेत. जसं आता आपण पाहतो सोशल मीडिया आहे, पिक्चर टी व्ही तर आहे, परंतु ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अनेक त्या ठिकाणी सिरीज आहे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन म्हणजे कधी बघावं आणि कसे कधी ते चालू ठेवावं हे काही बंधन नाही. आणि म्हणून विचलित होण्यासाठी अनेक त्या ठिकाणी गोष्टी, परंतु आपण सर्वांनी आपल्या इच्छा मारून किंवा आपल्या मनावर ताबा ठेवून वर्षभर मेहनत केली आणि चांगल्या पद्धतीचा निकाल आपल्या या ठिकाणी घेतला. आपण सर्वजण भविष्यामध्ये कुठे जरी गेले, ही जरी आपण म्हणतोय का दहावी बारावी आपल्या जीवनाची सुरुवात आहे, या जीवनामध्ये कुठे काही करायचं असतं, येत्या जीवनामध्ये कुठे जायचं असतं त्याच्यापासून सुरुवात त्या ठिकाणी होते. आणि म्हणून ज्या ठिकाणी आपण काम कराल तिथे देखील आपल्याला मन विचलित करण्यासाठी अनेक प्रकारच्या गोष्टी असतील, परंतु आपण सर्व ज्या पद्धतीने वर्षभर मेहनत करून या यशाचं संपादन केलं तसंच आपण जीवनामध्ये संपादन करावं अशा प्रकारची शुभेच्छा आपल्याला या निमित्ताने देतो. आपण सर्वजण जाणतो आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती A P J Abdul Kalam sir, जे मिसाईल मॅन म्हणून पण ओळखले जातात, त्यांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं का आपला देश हा महासत्ता होणार आहे.
महासत्ता कशाच्या जोरावर होणार आहे? तर आपल्या सर्वांच्या, तुमच्या माझ्यासारखे तरुण यांच्या विश्वासावर त्यांनी आपला देश महासत्ता होईल असं त्यावेळेस सांगितलेलं होतं. मला खात्री आपल्यासारखे तरुण जर या देशामध्ये ज्या ज्या कुठल्या आपण क्षेत्रामध्ये काम कराल त्याच्यामधून निश्चितपणे आपला देश जगात एक नंबर झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून आपण ज्या क्षेत्रामध्ये काम कराल, माझी एवढीच विनंती राहील, आपला देश कसा घडेल, आपला देश पुढे कसा जाईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो. आपण सर्वजण जे
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या. आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.